मंडळी, ही आहे आळीवाची अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली खीर, कारण ह्याच्यामध्ये मी अजिबात दुधाचा वापर केलेला नाही आहे. आता तुम्ही याला आळीवाची खीर म्हणा, आळीवाचा हलवा म्हणा किंवा आळीवाची लापशी म्हणा, पण छान दिसते की नाही आणि खूप पौष्टिक आहे. तर ह्याच्यासाठी काय काय करायचं आणि दूध न घालता आळीवाची खीर कशी करायची ते आता आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आता मी जी आज तुम्हाला आळीवाची खीर दाखवणार आहे ती पारंपरिक आळीवाची खीर नाही आहे, थोडासा त्याच्यामध्ये मी बदल केलेला आहे. आता काही दिवसा मी vegan हा शब्द फार माझ्या ऐकण्यात येतोय, तर vegan याचा अर्थ काही मला फार स्पष्ट माहिती नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यात प्राणीज पदार्थ चालत नाही. तर आता आळीवाची खीर करताना आपण दूध वापरतो, तर दुधाच्या ऐवजी आपण काय वापरू शकतो किंवा दूध न वापरता सुद्धा आळीवाची खीर कशी छान होऊ शकते ते आपण आज बघूया. तर हे साधारण एक 2 ते 3 टेबलस्पून आळीव मी भिजवून घेतलेले आहेत आणि आता आपण ह्याची खीर करूया. खीर करायच्या आधी थोडेसे ड्रायफ्रुट्स मी याच्यामध्ये घातलेले आहेत, ऐच्छिक आहेत, नाही घातले तरीसुद्धा चालतील, पण आळीवाची खीर अतिशय पौष्टिक असते. ज्यांना दूध पचत नाही तर त्यांनी सुद्धा ही खीर करायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे काय होतं, हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, त्याच्यानंतर कॅल्शियम पण याच्यामधनं आपल्याला उत्तम मिळतं. केस, नखं जे म्हणजे आपल्या केसाचे जे प्रॉब्लेम असतात तर ते सगळे कमी होतात, नखंसुद्धा मजबूत होतात, म्हणजे एकूण कॅल्शियमचे जे सगळे फायदे आहेत ते आपल्या शरीराला मिळतात. तर चला आपण आधी गॅस कढईवर मी कढई ठेवते गॅसवर. अगदी थोडंसं मी तूप घालतेय, कारण याच्यामध्ये मी जे ड्रायफ्रुट्स घालणार आहे तर ते मी तुपामध्ये परतून घेणार आहे, म्हणजे मस्त छान खमंग लागतात. याच्यामध्ये तुम्ही मखाणे घालू शकता किंवा एखादं पीठ पण घालू शकता, म्हणजे नाचणीचं वगैरे. आपण आपल्या आपल्या आवडीनुसार आणि आपल्या कल्पकतेने त्याच्यामध्ये वेगवेगळे बदल करू शकतो आणि याच्यामध्ये ही खीर आणखीन टेस्टी पण करू शकतो आणि त्याची पोषण मूल्य पण वाढतील मग. तर आता हे बदाम आणि काजू परतून झालेले मी हे काढून घेते. थोड्याशा चारोळ्या, बेदाणे आणि थोडे पिस्त्याचे काप मी घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट कुठलेही कमी किंवा जास्त करू शकता, किंवा मी आधी जसं म्हणलं तसं ड्रायफ्रूट्स न घालता सुद्धा ही खीर करू शकता. थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये. पाण्याला उकळी आल्यानंतर हे जे भिजलेले आळीव आहे हे रात्रभर मी भिजवले, तसे अर्ध्या पाऊण तासामध्ये आळीव भिजतात. तर आता हे थोडंसं तूप कढई शिल्लक होतं त्याच्यामध्ये मी पाणी घातलं. आता त्याच्यामध्ये आळीव शिजवून घेणार आहे आपण. आळीव शिजायला अजिबात वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजतात आणि आहे तर आळीव चांगले भिजलेले असल्यामुळे आणखी लवकर शिजतील.
अगदी 2 मिनिटात आळीवाचा आकार बदललेला तुम्हाला दिसत असेल. तुम्ही वाटलं तर एखादा दाणा खाऊन पण बघू शकता. म्हणजे मग आपल्याला आळीव शिजल्याची खात्री झाली आपली की मग त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे गूळ. आळीवाच्या पेक्षा थोडा जास्त गूळ मी घातलाय, कारण ह्याच्यामध्ये आपण दूध न घालता नारळ घालणार आहे, तर त्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही चव बघून नंतर पण गूळ ॲड करू शकता. गूळ छान विरघळू द्यायचा. गूळ सगळा विरघळलेला आहे. त्याच्यानंतर याला एक उकळी येऊ द्यायची आपल्याला, म्हणजे मग अशी छान खमंग होते खीर. गुळाचा थोडासा असा पाक होतो आणि मग त्याचा छान खमंगपणा खिरीला येतो. गूळ विरघळल्यानंतर 1-2 उकळ्या छान येऊ द्यायच्या. गूळ विरघळल्यानंतर 1-2 मिनिटं ही खीर मी छान उकळून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालूया. काय होतं, ओलं खोबरं घातल्यामुळे याला असं छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. तुम्ही ओलं खोबऱ्याचं म्हणजे नारळाचं दूध पण काढून घालू शकता, ते तर अर्थातच उत्तमच लागेल. पण तुम्हाला जर तेवढा वेळ नसेल किंवा तेवढे कष्ट घ्यायचे नसतील तर असं छान खोवलेलं ओलं खोबरं घालायचं. आता तुम्हाला जर दूध हवंच असेल तर या पण आळीवाच्या खिरीत किंवा आळीवाच्या लापशीत याचं जेव्हा टेम्परेचर कमी होईल तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही वरून दूध ॲड करू शकता. पण अशी बिनदुधाची खीर पण छान लागते. गूळ मला थोडा कमी वाटतोय, थोडासा गूळ घातलाय मी. आणि आता नारळाचा कच्चेपणा म्हणजे ओल्या खोबऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान खमंग आता ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची. थोडंसं जायफळ घालतीये. गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन एकदम मस्त लागतं. तुम्हाला वेलदोड्याची पूड घालायची असेल तर तुम्ही ती पण घालू शकता. एक चिमूटभर जायफळाची पूड घातली आहे. आणि ही खीर दिसायला छान दिसावी आणि चवीलाही मस्त लागावी, त्याच्यानंतर त्याचे पोषण मूल्य पण वाढावी म्हणून हे जे आपण तुपामध्ये ड्रायफ्रुट्स मी आधी परतून घेतलेले तर ते आता ह्याच्यामध्ये मिसळून घेते. आणि खीर आपली झटपट तयार आहे. आपल्याला फक्त आळीव भिजवायचं आठवणीने जर आपण आळीव आदल्या दिवशी भिजवले तर अक्षरशः 5 मिनिटांमध्ये ही खीर तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर मंडळी, मी आळीवाच्या खिरीचे 2 व्हिडिओ अपलोड केले. तुम्हाला त्याच्यापैकी कुठला आवडला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघतीये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.